Hello, I am Doctor Shilpa Naik and welcome to Urban Oasis. तुम्ही ही ओळखली का झाडं? घेवडा, पताडा घेवडा, पताडा वाल, गबरा घेवडा, ही मी सर्व लावली होती ऑगस्टमध्ये. पाऊस आणि बागेची हाऊस एपिसोडमध्ये तुम्हाला बघता येईल, छोटी छोटी रोपं आपण इथे लावली होती ह्या पॉट्समध्ये आणि आता दीड महिन्यानंतर केवढे वाढलेले आहेत हे वेली घेवड्याच्या, वालाच्या. आपण आता बघूया की हे वाढताना काय काय काळजी घ्यायला लागतीये मला आणि आता अजून पुढे पण मला काय काय काळजी घ्यायला लागेल. आत्ता इथे घेवडे आलेले आहेत दीड महिन्यांनी, दोन बीन्स आलेले आहेत, दोडका आलेला आहे एक, आत्ता सुरुवात झाली आहे यायला. आता मी काय करते, छोटा जेव्हा आपलं रोपटं होतं ते वाढायला लागलं की आधार आपण बघितला होता, इथे मी ट्रेलिस केलं होतं आणि आधार दिला होता त्याला. पण जसं जसं वाढतं तसं तसं अजून त्याला मोठा ट्रेलिस आणला आणि अजून आधार द्यायला लागला. घेवडा आणि वाल हे खूपच ॲग्रेसिव्हली वाढतात, त्यामुळे त्याला खूप जास्ती सपोर्टची गरज आहे. खाली दुधी भोपळा पण लावला आहे, तर त्याच सुमारास लावला होता दुधी भोपळा आणि कारलं, आपण ते पण नंतर बघूया. आता हा ही रोपं छोटी छोटी होती, तेरड्याची पण रोप आपण लावलं होतं, मका लावला होता, तर मका पण केवढा आता मोठा झालेला आहे. आता मका याय-, यायला लागेल, आता त्याला फुलं आली, आता यायला लागेल मका. तर काय काय काळजी घ्यायला लागते आपण जेव्हा रोप लावतो. तुम्ही आत्ता पण लावू शकता, घोसावळ्याचं आणू शकता. बेस्ट घोसावळ्याचं रोप आणलं आणि आत्ता पण लावलं, आत्ता पण छान सीझन आहे भाजी, वेली, फळभाजी लावायला ऑक्टोबरमध्ये. तर सगळ्यात सोपं घोसावळं, you can start with घोसावळ्याचं रोप. रोप आणलं तर पहिलं तर त्याला सपोर्ट द्यायला लागतो, ते जसं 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 वाढतं तर त्याला अजून सपोर्ट लागतो द्यायला. नंतर मल्चिंग करायला लागतं खाली. आता ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबर हीट जर असेल तर मल्चिंग करायला लागेल, ऑक्टोबर हीट नसेल तर मल्चिंग करायची गरज नाही. पाऊसच चालू राहिला तर जी पानं असतात वाळलेली ती मग एका पोत्यामध्ये भरून ठेवायची आणि मग त्याचं कंपोस्ट होतं. ते कंपोस्ट मग नंतर पाऊस संपल्यावर सगळ्या झाडांना, फळभाजी, भाज्या भाज्यांना घालायचं. तर मल्चिंग महत्त्वाचं असतं. नंतर वीडिंग महत्त्वाचं असतं. एक माझ्या ह्या वाफ्यांमध्ये खूप केना, कोरांटी, बाकीचे खूप गवत येतात, तर ते गवत काढणं खूप महत्त्वाचं असतं. नाहीतर जे आपण न्यूट्रिशन देतो, जे ख खत देतो, त्याच्यातलं पोषण बरंच ते ओढून घेतात. त्यामुळे वीडिंग महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण भाज्या लावतो त्या आळ्यातलं वीडिंग करणं महत्त्वाचं. नंतर जशी जशी वाढायला लागतात तसं तसं आपल्याला खत द्यायला लागतं. पहिल्यांदा आपण जेव्हा पॉट करतो तेव्हा खत दिलेलं असतं. सॉईल, वर्मी कंपोस्ट किंवा कुठलं कंपोस्ट मिक्स करून आपण छोटं रोपटं लावतो. मग ते जसं जसं मोठं होईल दर पंधरा दिवसांनी आपल्याला खत द्यायला लागतं. तर मी काय करते की पहिले पंधरा दिवसांनी जीवामृत देते, जे लिक्विड फर्टिलायझर आहे. जीवामृतची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, मी कसं बनवते आणि ते one is to twenty dilute करून मग देते. नंतर पुढच्या प पंधरा दिवसांनी घरचं कंपोस्ट देते किंवा तुम्ही वर्मी कंपोस्ट पण देऊ शकता, पण मला जाणवतं की घरचं कंपोस्ट बेस्ट आहे. सगळ्या भाज्या, फळभाज्या, सगळ्या झाडांना आपलं घरचं कंपोस्ट बेस्ट. मग फुलं यायला लागतात, फळं यायला लागतात. जसं जशी फळं येतील, आता खाली दुधी भोपळा आला आहे तर तसं तसं त्याला मग आठ आठ दिवसांनी थोडं स्टिरामिल द्यायचं, बोन मिल देता येतं. मी ते माझं घरीच अंड्यांची सालं, केळाची सालंपासून बनवते आणि ते देते. ते एक महत्त्वाचं असतं. मग वेलींना फुलं येतात, तर ही फुलं जी असतात ती दोन प्रकारची असतात. मी घोसावळ्याचं दाखवते आत्ता, ते आहे तर मेल पण आणि दोन्ही फुलांची गरज असते, मेल आणि फिमेल पॉलिनेशन व्हायला, तेव्हाच फळ तयार होतं. हे फिमेल फ्लावर आहे, घोसावळ्याचं फिमेल फ्लावर, ह्याला खाली घोसावळं दिसतंय आणि इथे मेल फ्लावर आहे. हे घोसावळ्याचं मेल फ्लावर आहे, ह्याच्यात मुंग्या आहेत पहा, मुंग्या पण पॉलिनेटर्स असतात. ह्याला खाली काही नाही आहे.
पॉलिनेशनसाठी आपल्या बागेमध्ये कीटक असणं म्हणजे बीज, बटरफ्लाईज, इवन मुंग्या ही खूप गरजेचं आहे. तर माझा खाली भोपळा आहे, तर त्याच्या भोवती मी आणि झेंडूची फुलं, बाकीची फुलं पण असणं गरजेचं आहे. म्हणजे बीज येतात, बटरफ्लाईज येतात आणि आपोआप तुमचं पॉलिनेट होतं. जर नॅचरली पॉलिनेट नाही झालं तर तुम्हाला हँड पॉलिनेट करायला लागतात बऱ्याच वेळा फुलं. आणि अशी वेळ कधी येते? मोस्टली शहरात येते. तुम्ही बागेमध्ये केमिकल मारलं तर केमिकल्समुळे सगळंच मरून जातं. म्हणजे आपले फ्रेंडली, आपल्याला हेल्प करणारे जे कीटक असतात ते पण मरून जातात. त्यामुळे better not to spray any chemical on vegetable plants. माझं तर हेच प्रिन्सिपल आहे आणि काही गरज पडत नाही. मग पण आता घेवड्यासारखा जो वेल आहे त्याला कीड लागते. बाकी कुठल्या वेलींना नाही दिसली, पण घेवड्याला कीड लागलेली आहे. आता हे पण हे तर पहिले तर मी काढून टाकते हे कीड असलेलं, याला कीड लागली आहे, हे काढून काढून टाकून देते. मल्चिंगमध्येच जाते, कंपोस्टमध्ये, जाळत वगैरे नाही. हे हे काढून टाकते. आणि अजून एक करते की जर जास्ती कीड झाली, आता आता पावसाळी हवा आहे जास्ती, तर ऑक्टोबर असूनसुद्धा, तर ह्याच्यावर मी बायो एन्झाईम मारते. तर हे बायो एन्झाईम झेंडूच्या फुलांपासनं केलेलं आहे, ते माझ्याकडे आहे, मी दाखवते तुम्हाला. मी झेंडूच्या फुला झेंडूच्या फुलांपासनं बायो एन्झाईम बनवते आणि त्याच्यामध्ये जर कीड थोडी जास्ती वाटली तर नीम ऑइल घालता येतं. वन ॲज टू टेन असं डायल्युशन करून मग बायो एन्झाईम स्प्रे करते ह्याच्यावर. आता दसरा दिवाळी येईल तर तुम्हालाही ह्याचं बायो एन्झाईम बनवता येईल झेंडूच्या फुलांचं, आणि खूप उपयोगी पडतं हे बायो एन्झाईम. तर अशी मी काळजी घेते माझ्या भाज्या किंवा फु फुलं जी वाढतात बागेमध्ये, त्यांना फुलांना जास्ती खत नाही द्यायला लागत. जितकं फळं भाज्यांना द्यायला लागतात, फळभाज्या किंवा वेली यांना जास्ती यांची काळजी घ्यायला लागते. पण ही तेरडा हा पण आपण त्या दिवशी लावला होता पाऊस आणि बागेचे हाऊसमध्ये, तर हा तेरडा अजून एक आता आपल्याला काम करायचं असतं की आता ही तेरड्याची फुलं आहेत किंवा झेंडूची फुलं आहेत खाली, तर मी झेंडूच्या बिया परत साठवते. म्हणजे आता ही फुलं फुलांच्या फुलांची फळं होतील आणि त्याच्यामध्ये बिया असतील. झेंडूची पण फुलं वाळली की मग ती तोडायची वाळल्यावर आणि मग वाळली की ती बॅगमध्ये ठेवून द्यायची आणि ती परत आता लावायला उपयोगी होतात. हे अजून एक काम आपल्या बागेमधलं असतं. पावसाळ्यामध्ये मी जशी ही छोटी छोटी रोपं लावली तशी अजून खाली पण लावली आणि अजून बाकीची पण बागेतली कामं केली. ती पण आता बहरली आहे बाग. आपण बघायला जाऊया काय काय आलेलं आहे ते बागेमध्ये. हा दुधी भोपळा मी इथे एक जिओ फॅब्रिकची बॅग आहे, दोन फूट बाय एक फूट डीप आहे आणि अशी पण एक फूट विड्थ आहे त्याची. ह्याच्यामध्ये चार झा वेली लावल्या होत्या, दोन दुधी भोपळा होता आणि दोन कारली होती. तर दोन महिन्यापूर्वी तर दुधी भोपळा आता यायला लागलेत, कारली पण आलेली आहेत तिकडे, कारली त्या बाजूनी आलेली आहेत. झेंडू त्या वेळेला लावली होती, अगदी छोटी छोटी रोपं होती दोन महिन्यापूर्वी, ती पण आता भरली आहे, बियांपासनं लावलेलं होतं. झेंडू हे ट्रॅप क्रॉप म्हणून लावलेलं आहे, म्हणजे कीड ह्या झाडांना कुठलीही कीड नाही आहे आता, कीड यायला नको म्हणून झेंडू लावलेला आहे. आणि अजून लिंबू पण लावलेला होता. एक केळीला पण मस्त केळफूल आलेलं आहे ह्या पावसामध्ये, ते पण आपण बघूया. लिंबू आणि ह्याच्यामध्ये डाळिंबाचं पण एक रोप आलंय आणि सिमला मिरचीचंही आपोआप रोप आलंय. खरं तर मी होम कंपोस्ट वापरलं की असे सरप्राईजेस देते गार्डन, आपलं आपलंच येतात हे असे सिमला मिरची, डाळिंब, ही बरीच येत आहेत लिंब आता याला, बारीक बारीक बारीक. आणि हे केळाचं, सोनकेळी आहे ती. तर अशी माझी बाग पावसाळ्यानंतर खूपच आनंदून गेली आहे, खूप भरली आहे. आणि अजून आता एक एक महिनाभरात तर घेवडे लागतील आणि अजून पण भाज्या मिळायला लागतील. मी तुम्हाला आत्ता मी काय काय कामं केली रोपं भाज्यांची लावण्यापासनं ती वाढवण्यापर्यंत, तर प्रत्येक वेळेला म्हणजे तुम्ही कोणचीही भाजी लावली तरीही, भाजीचं रोप लावलं तरीही हीच प्रोसिजर पूर्ण फॉलो करता येते तुम्हाला. आत्ता जरी कुठलंही रोप लावलं तरी हीच प्रोसिजर फॉलो केली तरी तुम्हाला फळं भाजी तुमच्या टेरेस गार्डनमध्ये मिळू शकते. सो तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. Please share the video, subscribe to Urban Oasis and click the bell icon below. See you next week. Thank you.